सकाळी उठल्याबरोबर आपलं किचन क्लीन असेल, गॅस ओटा क्लीन असेल तर कोणाला नाही आवडणार. प्रत्येक गृहिणीला वाटते की सकाळी उठल्याबरोबर माझं किचन एकदम छान चकचकीत दिसायला पाहिजे, कारण आपण उठल्याबरोबर सरळ किचनमध्ये जातो. प्रत्येक गृहिणीची हीच सवय असते आणि त्याच्यामुळे रात्रीच मग ही साफसफाई करून ठेवावी लागते. तर मी नेहमी अशाच पद्धतीने रात्रीचं किचन क्लीन करून ठेवते आणि रात्रीच ड्रायफ्रूट वगैरे सकाळसाठी भिजवते. कधीतरी स्किप होतो, नाहीतर मी डेली भिजवते ज्यावेळेस संपले असतील वगैरे अशा वेळेस. मुलांच्या शाळा चालू झाल्या की अजिबात आराम नसते. तर माझी तर सुरुवात सकाळी पाच वाजेपासून होते आणि फुलं वगैरे आणून घेतलं. मी थोडंसं फिरून आली, जास्त नाही, कारण मग जास्त वेळ आपण तिकडे दिला ना तर मग इकडे जरा आपला टाईम टेबल बिघडतो. फिरून आल्यानंतर थोडासा आपला घरातल्या घरात योगा प्राणायाम हे करायचं. प्रॉपर तर येत नाही पण थोडीफार तर करताच येते. आता प्रत्येकाला आपण आपल्या आरोग्याप्रती सजगच असतो. तर थोडासा मी व्यायाम करून घेतला. तर योगा प्राणायाम, दोरीवरच्या उड्या वगैरे मारलं नाही आज. आज म्हटलं हे करावं. प्रत्येक दिवशी वेगवेगळा, म्हणजे ह्या दिवशी हा तर त्या दिवशी दुसरा किंवा दुसऱ्या दिवशी दुसरा, अशा पद्धतीने मी व्यायाम करते. प्रॉपर पद्धतीने तर येत नाही पण असं वरवर म्हटल्यासारखं तर येतेच. आणि त्याच्यामध्ये काय थोडासा तरी आपल्या बॉडीला स्ट्रेचिंग पाहिजे सकाळी उठल्याबरोबर, तेव्हाच कुठे आपली बॉडी लवचिक होते, नाहीतर हे दुखणं ते दुखणं होतच असतात. आणि माझ्या फक्त मला पाठीचं दुखणं म्हणजे कमरेचं दुखणं आहे, नाहीतर मला मग कुठलाच त्रास नाही आहे त्या. आणि व्यायाम वगैरे केला ना तर ते थोडंफार कमी होतं, पण मग परत आपण सोडून दिलं किंवा मग झोपायच्या वगैरे वेगळ्या चुकीच्या पद्धतीने आपण झोपलो किंवा फोमच्या गादीचा जर मी वापर केला तर परत माझी कंबरदुखी जैसे थेच होते. तर मी आमच्या इथे फोमची आणि कापसाची गादी आहे, तर मी फोमच्या गादीवर कधीच झोपत नाही, कापसाच्याच गादीवर झोपते. त्याच्यानेच पाठीला चांगला आराम मिळते. आणि फोमच्या गादीवर झोपला ना तर आपण आतमध्ये असं रुतल्यासारखे.
आहेत बघा वास्ते. तर मी चपात्या केल्या तर माझे हात थोडेसे असे घाणच आहेत, भरलेलेच आहेत पिठाने, तर काही नाही पण दाखवते, नंतर मी हात धुवून घेणार. तर हे आहेत वास्ते आणि असे गोल गोल कापून शिजवून घेतलेले आहेत, छान असे शिजलेले आहेत. आता याला मी मिक्सरमधून बारीक करते. तर मला करायचे आहेत वड्या. वडे करायचे असतील तर आपण मिक्सरमध्ये पाट्यावर किंवा आपल्या खलबत्त्यामध्ये कुटून थोडंसं असं दरदरीत कुटून घ्यायचं, पिळून घ्यायचं आणि वडे करायचे. आणि भाजी करायची असेल तर तशी पण करता येते आणि चाकूने बारीक बारीक पण कापून करता येते, छान लागते. तर लोणचं वगैरे पण कापायचं असेल तर अशाच पद्धतीने कापला जातो आणि त्याला पण थोडंसं असं शिजवला जातो, म्हणजे याच्यामध्ये थोडासा कडवटपणा, तुरवट तुरटपणा, कडवटपणा असेल तो निघून यावा म्हणून. तर बाजूवाल्या ताईंनी हे वास्ते दिले, काल ते आपल्या गावाला गेले होते तर त्यांच्या शेतातील आहेत बांबूचे झाडांचे, तर ते आणले होते त्यांनी, तर मला दिले. तर मी आता वडे बनवणार आहे याचे. तर कशा पद्धतीने बनवतात आणि कसे बनवतात ते पण तुम्हाला दाखवते. हे बघा अशा पद्धतीने बारीक केलेलं आहे, जास्त एकदम अशी पेस्ट पण नाही आणि जास्त असं जाड पण नाही, छान असं बारीक करून घेतलं. आणि याच्यामध्ये बघा पाण्याचं प्रमाण किती आहे, तर हे सगळं पाणी काढून घ्यायचं, पिळून घ्यायचं. जर पाणी असला तर पीठ पण खूप लागेल, म्हणून पाणी असं पिळून घ्यायचं.
दोन हाताने पिळून काढते मी. तर हे बघा, मग असा पाणी पिळून झाल्यानंतर असा लगदा होतो. तर ह्या लगद्याचेच वडे बनवायचे आणि तो पाणी पिळलेलं पाणी फेकून द्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने पिळून घेतला, सगळं पाणी याच्यातून काढून घेतला. थोडा थोडा पाण्याचं प्रमाण आहे, त्याला काही हरकत होत नाही, पण जास्त असला पाणी तर आपण पी किती पीठ घालायचं. तर हे पिळून रेडी आहे. याचा लगदा बघा आता थोडासाच झाला आणि पिसली तेव्हा किती होता. तर इथे कोथिंबीर घेतला आहे, कांदा, हिरवी मिरच्या आणि कढीपत्ता, हे सगळं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घेतलेलं आहे. आणि हे आता चांगलं असं मिक्स करून घेऊया. नंतर पाळी आली मसाल्यांची, तर मसाले मी नंतर टाकते. हे सगळं आता छान असे मिक्स करून घेते.
स्वयंपाक पाणी सगळं पटपट आवरून घेतलं आणि नंतर वडे तळायला घेतले. कारण का रुद्रांशचे पप्पा गेले तर मग त्यांना शिडे किंवा थंड खाय शिडे नाही पण थंड वडे खायला भेटतील आणि गरम गरमच वडे खाण्यामध्ये हे मजा असते. तर चाय आणि वडे देणार म्हणून त्यांच्याच घाईने मी बनवते, नाही तर मी आरामात बनवले असते. आणि सकाळी कसं कुठलं ना कुठला नाश्ता पाहिजेच असतं, तर म्हटलं नाश्त्यामध्ये वडे आणि चायच खाऊया आज.
मसाले लाल तिखट, मीठ, जिरं, गरम मसाला आणि हळद चवीपुरतं हे सगळं मसाले छान टाकून दिले आणि हातानेच व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर पीठ, पीठ कोणतं टाकायचं तर गव्हाचं आणि तांदळाचं दोन्ही मिक्स. मी कुठलाही पदार्थ केला ना तरी कोणत्या कोणत्याच पदार्थ असे आहेत की जे त्याच पीठ टाकायचं, पण वडे वगैरे असे आहेत की त्याच्यामध्ये हाफ गव्हाचं आणि हाफ तांदळाचं पीठ टाकायचं. एकतर तांदळाचं पीठ टाकलं तर वडे काही जमत नाही आपले, म्हणजे चिकटपणा नसतो, जमवून ठेवत नाही किंवा गोळा वगैरे असं करून ठेवत नाही तांदळाचं पीठ, म्हणून मग गव्हाचं पीठ तर थोडं तरी घ्यावंच लागतं. तर ते प्रमाण थोडंफार तर होऊ शकते इकडे तिकडे, पण दोन्ही मिळून टाकायचं हाफ हाफ करून, छान वाटतात कुठलाही पदार्थ वडे वगैरे असतील तर. तर आता हे छान मिक्स करून घेते, नंतर मी पीठ टाकणार. हे आहे तांदळाचं पीठ आणि हे आहे गव्हाचं पीठ. तर मी थोडं थोडं करून दोन्ही पीठ टाकलेलं आहे. आता पीठ मिक्स करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने आपला गोळा तयार आहे. मऊ आहे, कडक पण नाही आणि जास्त मऊ पण नाही. जास्त मऊ असला तर तेल जास्त लागेल आणि मग ते असे वडे पण जमणार नाही, थोडा सैल झाला तर. म्हणून अशा पद्धतीने मळून घेतलेला आहे. आता वडे तळून घेऊया. एक पॉलिथिन घ्यायची, थोडंसं पाण्याचं हात लावायचं आणि आता जेवढे आपल्याला मोठे गोळे पाहिजे तेवढे घ्यायचे आणि पातळ पातळ असे वडे थापून घ्यायचे. नाहीतर असे आपल्याला हातावर पण येतात. एका हाताने मी मोबाईल घेतलेला आहे आणि आता असं पटकन टाकून द्यायचं.
एक एक करायला जरा वेळ लागतो ना, मग कागदावर एकासोबत दोन चार वडे असे थापले जातात आणि पटपट मग टाकले जातात. मस्तपैकी आपले वडे शिजतात, दिसायला पण छान आणि खायला तर इतके भयानक टेस्ट. असे काही काही निसर्गामध्ये मिळणारे जे काही प्राकृतिक भाजीपाला आहे, वास्ते आहेत, मशरूम आहेत, हिरव्या भाज्या, रानभाज्या, बऱ्याच अशा रानभाज्या असतात, ते आवडीने खाल्ल्या जातात. असं नाही की गावखेड्यातलेच लोकं खातात, पण आमच्या भागामध्ये चांगले चांगले लोकं, पैशावाले लोकं, श्रीमंत लोकं आणि सिटीमध्ये राहणारी लोकं पण खातात, कारण की ती लोकं गावाकडे खाल्लेली असतात लहानपणापासून आणि यांची चवच निराळी असते, खूप छान अशी चव असते. आणि आपण नेहमी तर भाजीपाला किंवा बऱ्याच अशा गोष्टी खातो, पण ह्या हंगामी स्वरूपातली आणि नैसर्गिक मिळालेल्या ज्या काही भाजीपाला असतात ना, त्यांची तर बातच निराळी असते, त्यांची तर गोष्टच निराळी असते, ते खाल्लेच पाहिजे. आणि बांबूचे वास्ते कसे आता पावसाळ्याचे दिवस सुरुवात होतात त्यावेळेसच निघतात आणि मग आता ते निघायला चालू झाले, जसं पाऊस पडला तसं चालू झाले निघायला आणि आत्ता ह्या सीझनमध्ये खूप निघतात. तर याची भाजी, लोणचं, वडे असे वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात आणि खाल्ले जातात आणि ते सुद्धा टेस्टी लागतात. जरी आपण साधं तिखट मीठ हे टाकलं ना, काही मसाले किंवा इतर काही तामझाम न करता जरी बनवलं तरी खूप टेस्टी लागतात. नक्की ट्राय करून बघा. आता तुम्ही कधी खाल्लंच नसेल तर तुम्ही कसं ट्राय करून बघणार नाही का? आणि तुमच्या भागामध्ये खातात की नाही, असं असते कोणाच्या भागामध्ये खातच नाही आणि माहीतच नसते की यांची भाजी खाते किंवा यांचा हा पदार्थ केला जातो किंवा याचा तो पदार्थ केला जातो, मग कसं ट्राय करून बघणार नाही का? पण आमच्या भागामध्ये तर आम्ही आवडीने खातो, सगळीच लोकं लहानापासून मोठ्यापर्यंत सगळी सगळी आवडीने खातात. तर मी आता सकाळी सकाळीच वडे बनवते, अजून माझी कामं काही आवरली नाही. इच्छा झाली, क्रेविंग्स असते ना, आपण बारा महिने थांबून राहतो त्या गोष्टीसाठी आणि बारा महिन्यानंतर मिळालं तर असं वाटते ना, आपण कधी खातो, कधी यूज करतो. एखादा कपडा आपण आपलं स्वप्न असते की आपल्याला ते घालायचं आहे आणि हातामध्ये मिळालं तर न नक्कीच आपण ट्राय करून बघतो. तशासारखी तर बाजूवाल्या ताईने दिलं, तर मी आता स्वयंपाक वगैरे केला आणि पटकन वडे बनवायला घेतले. तसं तर मी भाजी बनवली होती त्या दिवशी, रुद्रांच्या पप्पांनी तीनच वास्ते आणले होते आणि त्याची भाजी पण आम्हाला एकाच टायमाला झाली, अजिबात कोणाला देता आली नाही किंवा काही नाही, कारण थोडेसेच वास्ते होते आणि ह्या ताईने भरपूर आणले होते. तर ती गावाकडे जाते रोज रोवायला, आता <clears throat> रोवणा चालू आहे, तर तर तिने आपल्या गावी सासू सासऱ्यांसाठी बनवून नेले, गावचेच वास्ते होते. तर मला तिने भाजी करशील म्हणून दिले, पण मी काय भाजी करणार नाही, कारण की माझी भाजी खाऊन झाली. मग मी आता कशाला भाजी करू, मग मी आता वडे करणार आहे. वडे मग कधी खायला मिळते, कधी आणतात कधी नाही आणत, कोणाला माहीत. तर आता आणलेले आहे तर मी बनवते आणि खूप टेस्टी वाटतात.
तसं तुम्हाला कधी चान्स मिळाला खा खायचं किंवा खायला मिळालं तर नक्कीच खाऊन बघा, खूप छान असा आहे. तर हा आपला पहिला वडा जो की मी टाकला होता लवकर, तो शिजलेला आहे. बाकी अजून शिजायलाच आहेत. आणि कामं पण माझी झालेली नाही, भरपूर अशी कामं आहेत.
तर हे आहेत वाष्ट्याचे वडे. वाष्टे म्हणजे बांबूच्या झाडाचे जे कोवळी कोंब असतात त्यांना म्हणतात वाष्टे आणि खूप टेस्टी लागतात. तर वाष्टे बनवून झालेले आहेत, आता खायचीच पाळी आहे <laughs> तर आरामातच होणार खात चहा आणि वडे आजच्या नाश्त्यामध्ये आहे आणि खूप छान लागते. तर अशा पद्धतीने बनवले जातात बघा, मस्त कुरकुरीत होतात, तेवढेच चविष्टसुद्धा होतात, तेवढेच हेल्दीसुद्धा असतात.
कौन सी मशीन बनाया बता? खोदने की मशीन बनाया. हम्म बड़ा होगा ना तो बड़ी बड़ी मशीन बनाना, ओके? हम्म हम्म, इसीलिए पढ़ना पड़ेगा तुमको, दिमाग बढ़ाना पड़ेगा, याद में रखना पड़ेगा पढ़ाई. हम्म। बड़े होने के बाद बड़े बड़े मशीन बनाना क्या?
बहुत चोराना चाहते हैं.
हम्म। आता ठेवून दे, चला. Very good boy, very good, very good, very good.
घरातली टोटल कामं झाली आणि लवकर कामं झाली तर चांगलंच वाटतो आणि उशिरा पण कामं झाली तर कंटाळा पण येतो आणि एवढ्या पण लवकर झाली कामं की मग भारी दिवस लागतो आणि अंग जाड जाड होतो असं वाटतो. पण रुद्रांची शाळा वगैरे असते ना तर नऊपर्यंत याची गाडी येते, व्हॅन आठ पंचेचाळीसला येते, तोपर्यंत माझी सगळी कामं झालेली बरी पडतात. मग त्याला सोडून देते आणि मग मोकळाच दिवस असतो. मग थोडेफार कपडे असतील किंवा चहा नाश्त्याचे भांडे असतील तर ते मी आरामात करते. आणि सकाळची जी वेळ असते काही तास ते फक्त एवढे धावपळीचे असतात की पटपट पटपट आवरावं लागतो. मग बाकी दिवस तर निवांत असते, प्रत्येकांचंच असं असते, प्रत्येक गृहिणीचं, कारण सकाळच्या वेळी शाळेचे मुलं असतात, ऑफिसचा डबा वगैरे असते.
आता आला आहे बघा टेबल रुद्रांशच्या मस्तपैकी पार्सल. अभ्यास करशील ना तू आता? हम्म स्टडी टेबलच नव्हता रुद्रांशचा, तर आला आता.
मम्मी
ते धूळ लागली आहे, पुसावं लागेल ते, राहू दे.
मम्मी
त्याला काढतस कशाला? काढशील का तू?
मग नाही का मोठी वाटण मग इथे
हम्म ना कपडे कुठे आहेत तुझे?
कपडे
गरम होते का इतका? सरक उठ तिथून, उठ. छान आहे असा टेबल, पहिल्यांदाच मागवला. पहिल्यांदाच म्हणजे आजपर्यंत नव्हताच रुद्रांसाठी, तर आता मागवला. तसं थोडासा इथं डॅमेज आहे रे, ये देख, ये थोडासा ऐसा है डॅमेज यहाँ पे. ते आणता नेता नाही होत असतील जरा, जाऊ दे तेवढ्याने काय नाही, तो तसाच असेल. इकडे पण आहे बहुतेक, तिथे पण आहे, ते वाक देण्यासाठी करत असतील.
चांगला आहे टेबल. आता अभ्यास आपण जेव्हा अभ्यास करत होतो तेव्हा तर आमच्याकडे असे टेबल नव्हते किंवा टुबल नव्हते. आता सगळे टेबल वगैरे खाण्यासाठी, पिण्यासाठी, तर अभ्यासासाठी सगळे लागतात, सगळ्यांनाच लागतात. मग एक मग एकाचं बघून मग आपल्या पण मुलाला पाहिजे असते. मग करून दिला आता ऑर्डर. तसं कॉस्ट नाही आहे जास्त, दोनशे बावन्नचा झाला. नाही एवढा महाग, नाही एवढा स्वस्त, मापात. आता अभ्यास करेल रुद्रांश, आहे ना रुद्रांश? तू अभ्यास करशील ना? अजून तू काय मागवलास? पेन्सिल, खोडरबर सेट, अजून घडी. एवढा बापरे. आपण स्वतः काही मागायला बसला ना, यांच्याच मधात काहीतरी असते.
नायका गाडी.
तर अजून पार्सल येतील, आता कधी येतात काय माहिती. नमस्कार मंडळी, माझं चालू आहे रुद्रांशचा अभ्यास घेणं. तर हा टेबल मी आज मागवला होता रुद्रांसाठी आणि छान आहे अभ्यासासाठी. आधी त्याच्याकडे असं काहीच नव्हतं, आता सगळ्या मुलांकडे, आमच्या आजूबाजूचे मुलं आहेत ना, त्यांच्याकडे सगळ्यांकडे आहे. त्यांचं बघून मग त्याला पण वाटते की मला पण पाहिजे. मग मी आता ऑर्डर केला होता. तर मेसोवरूनच मी सगळ्या वस्तू मागवते, मेसो आणि शॉप्सी. तर हे मेसोवरून घेतलेलं आहे. आता दोनशे ब्याण्णव रुपयाला पडलं, छान आहे. रुद्रांश आता अभ्यास करतो. रुद्रांशची आता टीचरने काय दिलं आहे, वन पासून हंड्रेडपर्यंतची स्पेलिंग दिलं आहे. मुलांच्या निमित्ताने का होईना आपली पण छान अशी उजळणी होऊन जाते अभ्यासामध्ये आणि नवीन अजून शिकायला मिळते. बापरे, इतके मोठे मोठे बुक आहेत रुद्रांशला अभ्यासाला. मला तर विचार येते की हे कसं कसं अभ्यास करणार, एवढे स्पेलिंग त्याच्या लक्षात राहतील की नाही. पण असो, लहानपणापासून सवय. आणि इंग्लिश टू इंग्लिश लहान मुलांना फर्स्ट स्टँडर्डपासून ग्रामर ग्रामर आहे रे बाबा. आणि आपल्याला कुठे पाचवीपासून ग्रामर होता, पाचवीपासून थोडाफार असा सिम्पलच होता ग्रामर. आणि यांना तर ए ते ए अन दी का सगळे ते आत्तापासून आहेत आणि सगळं grammar, verb, noun, pronoun, noun हे सगळं आतापासून आहे. टेन्स वगैरे पण आहेत रे बाबा. मला तर विचार येते एवढा अभ्यास कसं काय करणार असं वाटते कधी कधी. खरंच आपण आपल्या मुलांच्या डोक्यावर ताण देतो की काय, पण नाही. आता ह्या जमान्यामध्ये तर तसं अभ्यास पाहिजे, तेव्हाच कुठे कॉम्पिटिशनमध्ये मुलं टिकून राहतील. माहीत नाही आता ज्याचे त्याचे विचार. आता आपण इंग्लिश मीडियममध्ये टाकतो मुलांना, तर आपण पण रेडी राहायला पाहिजे की मुलांना किती अभ्यास करायला पाहिजे किंवा किती सांगायला पाहिजे. आणि आपल्याला पण आता नवीन काहीतरी शिकायला मिळतं. बऱ्याच अशा नवीन यांच्या अभ्यासक्रमामध्ये असे शब्द जातात जे आपल्या डोक्यावरून जातात आणि ते पण आपण शिकून जातो. मुलांच्या सोबत सोबत आपला पण अभ्यास होतो आणि आपण पण विद्यार्थी रूप जगतो, नाही का? तर आता रुद्रांश गेला आहे दोन नंबरला. त्याला अभ्यासाला बसलं की दोन नंबर येते, एक नंबर येते, मग पाणी लागते, मग त्याला काय लागते, भूक तर कधीच नाही लागत आम्हाला, भूक नाही लागत. मस्त आतापर्यंत खेळत होता. आणि संडे असेल तर इतका अभ्यास देतात टीचर लोक, भरपूर अभ्यास देतात आणि तेवढं. आणि याचं रुद्रांशचं कसं आहे, तोंडाने मी सगळं काही करेन, तोंडाने पटपट मला बोलायला येतं, पटपट सांगायला येतं, आम्हाला सगळं येतं तोंडाने. लिहायचं म्हटलं तर सगळे नाकी नऊ येतात, सगळे देव दिसतात. तसं आहे रुद्रांश. तर त्याला बहाणे सुचतात. आता तर तो बहाणा नाही आहे, दोन नंबर लागली तर तो गेला आणि मी इथे बसली आहे, अभ्यास घेते. तर असं स्वतः राहून अभ्यास घ्यावा लागते तेव्हा मुलं करतात. तसं तर मी किचनमध्येच मोस्टली अभ्यास घेते त्याचा, कारण कामाचं आपली कामं पण होतात स्वयंपाकाच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस कामं पण होतात, त्याचा अभ्यास पण होते. आणि आता सुद्धा मधातल्या रूममध्ये पंखा आहे, तिकडे किचनमध्ये पंखा नाही आहे, पण तिकडे अंधार होते आणि इकडे हवा पण येते दरवाजातून आणि उजेड पण होतो. म्हणून मी इथे आता अभ्यास घ्यायला लागली त्याचा. आता अभ्यास करून घेते, भरपूर अभ्यास आहे.